घरातून जायला सांगतायत, मला नाही जायचंय. रमाला बोलवा, आपण सगळे इथे राहूया, मला नाही जायचं कुठे. अक्षय, अक्षय ऐक ना.
सीमा, सीमा, नको नको त्रास देऊ त्याला, नको त्रास.
अक्षय
बाबा, बाई काय चाललंय? आपण आईच्या इतके जवळ आलो आहोत. तू तिला सोडून का जातोयस बाबा? सांग ना रे बाबा, मला माझ्या आईला सोडून नाही जायचं, तिच्यासोबत राहायचं मला बाबा.
प्लीज रे काका, आपण इथेच थांबूया ना. इतक्या वर्षानंतर आरोहीला तिची आई मिळाली आहे.
जायला सांगतायत, मला नाही जायचंय. रमाला परत बोलव ना, रमाला बोलव, आपण सगळे इथे राहूया, मला नाही जायचं कुठे. अक्षय, अक्षय ऐक ना.
सीमा, सीमा, नको नको त्रास देऊ त्याला, नको त्रास.
अक्षय.
बाबा, बाई काय चाललंय? आपण आईच्या इतके जवळ आलो आहोत. तू तिला सोडून का जातोयस बाबा? सांग ना रे बाबा, मला माझ्या आईला सोडून नाही जायचं, तिच्यासोबत राहायचं मला बाबा.
प्लीज रे काका, आपण इथेच थांबूया ना. इतक्या वर्षानंतर आरोहीला तिची आई मिळाली आहे.